तर अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतर विरोधी बंदीचा कायदा करा आणि संभाजीराजेंच्या नावानं लव जिहाद विरोधातला कायदा यावा, भाजपा आमदार Gopichand Padalkar यांनी ही मागणी केली आहे. अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतर विरोधी बंदीचा कायदा करावा अशी मागणी त्यांनी केलेली आहे. अहिल्यानगरच्या चौंडी इथल्या अहिल्यादेवी जयंती कार्यक्रमात ही मागणी करण्यात आली आहे. तसंच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लव जिहाद विरोधातला कायदा करण्याची देखील पडळकर यांनी मागणी केली आहे.
धर्मांतरण बंदीचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय, लव जिहादचा कायदा पण महाराष्ट्रामध्ये आणताय. माझी एक मागणी आपल्याकडं, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं धर्मांतरणाचा कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं लव जिहादच्या विरोधातला कायदा या महाराष्ट्रामध्ये यावा, अशी तुम्हाला सर्वांच्या वतीनं विनंती करतो.